नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर शिक्षक भरती संदर्भामध्ये गुड न्यूज एक आलेली आहे मित्रांनो, पुढारी वर्तमानपत्रामध्ये बातमी आलेली आहे. ही बातमी काय आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आणि विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तब्बल शिक्षकाच्या एकोणचाळीस हजार पदाची जाहिरात मित्रांनो प्रसिद्ध होणार होणार असल्याची माहिती या वृत्तपत्रामध्ये देण्यात आलेली आहे. आता ही नेमकी माहिती काय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. अशाच महत्त्वपूर्ण महाराष्ट्र शासनाच्या भरती संदर्भामध्ये माहिती मित्रांनो आपल्या चॅनलवर दिली जाते. तसेच मित्रांनो इतर विषयाचं तुम्हाला याविषयी मार्गदर्शन सुद्धा केलं जातं. तर मित्रांनो चला वेळ न लावता आता व्हिडिओची सुरुवात करू. तर पहा मित्रांनो, पुढारी वर्तमानपत्रामध्ये आलेली बातमी आहे. तर पहा या ठिकाणी पाहू शकता, शिक्षक भरतीचा मुहूर्त याच आठवड्यात, शिक्षक भरतीचा काही मुहूर्त आहे मित्रांनो याच आठवड्यात लागणार आहे. म्हणजेच मित्रांनो डिसेंबरच्या शेवटीच लागणार. पहा जिल्हा परिषद शिक्षक भरतीची जाहिरात येणार. आता पहा या ठिकाणी राज्यातील बहुप्रतीक्षित शिक्षक भरतीची जाहिरात केव्हा प्रसिद्ध होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले. भरती प्रक्रियेतील सर्व अडथळे दूर झाले असून गुरुवारी म्हणजे पहा मित्रांनो भरती प्रक्रियेचे सर्व अडथळे या ठिकाणी दूर झाले आहेत. पहा गुरुवारी दिनांक या ठिकाणी पहा एकतीस डिसेंबर राज्यातील सर्व जिल्हा परिषद जिल्हा परिषद शिक्षकांच्या रिक्त जाहीर रिक्त जागांची जाहिरात प्रसिद्ध करण्यात येणार आहे असे शिक्षक विभागातील अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. तर पहा राज्यात जिल्हा परिषदेच्या शाळेमधील सुमारे तीस हजार शिक्षकांची पदे रिक्त असून खाजगी अनुदानित संस्थेमधील सुमारे वीस हजार पदे रिक्त आहेत, परंतु रिक्त पदाच्या ऐंशी टक्के पदे भरण्यास मान्यता देण्यात आली आहे. काही पहा आमदारांनी रोस्टर तपासणीबाबत आक्षेप घेतला, त्यामुळे दहा टक्के जागा या ठिकाणी बाजूला ठेवून सत्तर टक्के जागेची मित्रांनो जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध होणार आहे. आता या ठिकाणी पाहिली तर पहा पदाची जाहिरात काढण्यात येणार असल्याची शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगण्यात आले. पहा जिल्ही जिल्हा परिषदेतील सुमारे वीस हजार ते एकवीस हजार, पहा आता जागा किती येणार आहेत. पहा जिल्हा परिषदेत पहा वीस हजार ते एकवीस हजार जागा आणि खाजगी संस्थेच्या अठरा ते तब्बल या ठिकाणी पहा म्हणजे जिल्हा परिषदेच्या वीस हजार ते एकवीस हजार आणि खाजगी संस्थेच्या अठरा हजार अशा जागा जर भरल्या तर अडतीस ते एकोणचाळीस हजार जागाची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. म्हणजे जवळपास मित्रांनो पस्तीस हजारच्या पुढं मात्र शंभर टक्के जागा या ठिकाणी असणार आहे. तसेच जास्तीत जास्त अडतीस आणि एकोणचाळीस हजार या पदाची मित्रांनो जाहिरात शिक्षकाची प्रसिद्ध होणार आहे. तसेच पहा या ठिकाणी शिक्षण विभागातर्फे काही या ठिकाणी पहा पाचशे जागेसाठी भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. मात्र पहा मात्र त्यातील केवळ तीनशे बत्तीस जागेसाठीच उमेदवार मिळाले. तसेच पेसा क्षेत्रातील शाळेमध्ये एस टी संवर्गाच्या उमेदवारांना नियुक्ती देणे आवश्यक आहे. राज्यात पेसा क्षेत्र असलेल्या तेरा जिल्ह्यात एस टी प्रवर्गाच्या सुमारे सहा हजार जागा आहेत. पहा एस टी प्रवर्गाच्या म्हणजे आदिवासी समाज एकूण सहा हजार जागा आहेत, मात्र राज्यात त्या ठिकाणी केवळ अडीच हजार उमेदवार उपलब्ध झाले आहेत, म्हणजे अडीच हजारच उमेदवार या ठिकाणी उपलब्ध झाले आहेत. तर अशा प्रकारे सो आता पहा आंतरजिल्हा बदलीची प्रक्रियासुद्धा या ठिकाणी सोमवार किंवा मंगळवारपर्यंत या ठिकाणी पूर्ण होणार असल्याची माहिती मित्रांनो मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो जिल्हा परिषदेच्या जाहिराती या लवकरच प्रसिद्ध होणार आहेत आणि जाहिराती या ठिकाणी मित्रांनो प्रसिद्ध झाल्याच्या नंतर जवळपास मित्रांनो वीस हजार जिल्हा परिषदेच्या अठरा हजार जागा खाजगी संस्थेच्या या ठिकाणी असणार आहेत. तर मित्रांनो अशा अडतीस ते एकोणचाळीस हजार शिक्षक भरती महाराष्ट्र राज्यामध्ये केली जाणार आहे. तर मित्रांनो हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. आणि शिक्षक भरती मित्रांनो आता अंतिम टप्प्यामध्ये, त्यामुळे लवकरच मित्रांनो ही भरती प्रक्रिया पूर्ण केली जाणार आहे. कारण की आचारसंहितासुद्धा लागण्याची मित्रांनो शक्यता दाट आहे, त्यामुळे त्या आचारसंहिता लागण्याच्या अगोदर ही शिक्षक भरती होणं हे मात्र गरजेचं असणार आहे. तर मित्रांनो या ठिकाणी आपण थांबूयात, पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you, धन्यवाद, बाय बाय.